तुम्हाला बोलवलं.
अरे बाबा, तू गेला ना, पगार झाले असेल.
हा. हो. मग शंभर शंभर नोटा भेटणार ना.
शंभरच्या नाही,
शंभर शंभर ना.
शंभरच्या.
हा.
शंभर.
एवढा मोठा बाप लावला तो.
हा कडक लोट असेल.
हो.
आता कोणाला सांगू नको.
नाही नाही.
मला सांगतो ना?
हो.
जाऊन सांग बाबांना.
हा. काय सांगू?
दादा येत.
दका येणं तोंड अ गंदी मुसळी ना.
काय रे?
म्हणजे काय म्हणतो तू? बाधा येत आहे.
फक्त सांगायचं बाबा दादा येत.
तू काशी तर काशी माले बी खावाशी वाटतं तुला संगे.
बाबा तुला मारणार नाही.
असं आहे का?
हो.
जातो. बाबा नमस्कार म्हटलं.
का रे?
हा.
काय सांगितलं त्याने?
सांगितलं ना.
आला का तो?
आला ना.
कुठे येतो?
मनके सामा.
मग तुझ्या खिशात का बसला तो?
अहो तुम्ही सांगू तर दिसेल.
हा बरं.
अहो त्याच्याकडे गेल्यानंतर तो म्हणतो की बाबांना जाऊन सांग दादा
हा हा कुणाचा दादा रे?
तो तसं बोलला ना हो.
कोणाचा दादा?
तुमना होईना.
परत जा, त्याला म्हणा तुला लवकर बोलवलं.
हा, मी त्यालाच पाठवून देतो.
पाठव.
अरे दप्तर.
लाडक्या, लाडक्या, अरे लाडक्या, तुला मी प्रेमान लाडक्या म्हणत असतो. लाडक्या, लाडक्या, अरे मूर्खा, तुला मी लाडक्या प्रेमानं म्हणत असतो. हा. म्हणजे म्हणा प्रकार का? अरे बाबा, लाडक्या, लाडक्या, चाल तिथं डोंगरवर.
लाडक्या
तुमच्या पाया लागू, पाया लागू.
आय! हा, म्हणजे ती म्हणे खोटी नाही, लकडीशिवाय मकडी ठिकाणावर येत नाही, आहे ना?
कशी? मग आहे बरोबर आहे म्हणा. मी घाबरत लागे.
बर लाडक्या, मला एक सांग, तुला उशीर का लागला बरं?
औ सांगा तुम्ही.
तुला उशीर का लागला?
सांगच ना. आत्ता सांगू का?
नाही, आता हे थोडी राहिली, हे पण जाऊ दे.
नाही, एवढाच राहते. अजून अर्धा एक तास मग पाच एक जण राहते.
सांग लवकर.
सांगतो ना. सकाळी सकाळी उठलो,
हा
मोरीमा घुसलो, मोरीमा घुसलो, बिगर कपडा नांग आलवे बटनो.
हा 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 मग रे?
मग कसाला विचारतस?
हा हा हा
बाहेर निघनो, चहा पिनो, घरमा पाय दारमा पाय, तसा मा बायको म्हणी माले विचारायला लागले.
हा काय
का व म्हणे, व येडा बैल.
बैल कोण रे?
मन बायको मला म्हणाली.
तुला म्हणली. मग रे?
पहिल्या जुन्या बाईस मान आतेना बाईस मा गैरा फरक शे. बठ्या बैल आठावाय
हा कोणला बोलली?
तो समा मागे फिरी जाणं पडस.
बरोबर. मग रे?
मग कसाले विचारतस?
हा
आठा दिवस उठ म्हणे.
हा काय?
माले म्हणे बाबा
हा ओ
वा मन बाबा,
हो,
तू मन बाबा आहे,
एवढी जागा मग चालते, पुढे सरकूच नको.
पुन्हा हात निघत नाही का?
सुजी जाईल तो काय?
सुजीचाही तो अजून पुढला आठवडा मा. बाबा निघालो.
हा हा
निघता वेळेस बाबा पोटात गडबड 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 गडबड
चालू दे ते संध्याकाळी.
व्हायला लागली.
मग रे?
आगा वेळेला म्हणलं पोट दुखायला लागलं, मला थोडा निंबू पाणी कर.
बरोबर.
निंबू पाणी घेतला आणि घरात ती का दारात पाय तवशात बाहेर निघायला लागलो.
हा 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 वो
बाबा तसं माझून गडबड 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 गडबड
काय मशीन बंदी पडत का तुझ्याची?
गोळी दिली.
हा मग रे?
तवसाम्या दोन पायऱ्या उतरनू, उतरताच आरा रा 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 गडबड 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 गडबड
हा हा चालू दे चालती गडबड गडबड सकाळी हो.
असं होता होता तवसा माझा अंगण मा खुदी मारी.
हा मग रे?
तवसा मग जास्त गडबड व्हायला लागली.
कसं?
अशी नागिन खेळायला लागलो, गडबड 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 गडबड.
चालू दे गडबड गडबड गडबड.
मग बायको म्हणे असं काय होतंय?
हा.
मग तर रोज रोज बट्ट खाई खाई आहे ना, गडबड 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 व्हायला लागली.
हा.
अहो धनी म्हणे काही करू नका म्हणे, तुम्ही घरात या म्हणे, लेट झालं चालेल, तुम्हाला देव बाप्पा मारणार नाही.
हा. मग रे? हा. बराबर.
अगं वेडी बुरकाची जायला म्हटलं अक्कल नाही तुला. मन बायको सांगितलं तू, मग माझ्या सामने कोण आहे?
नाही मग आत्मनाकडे सांगितलं मी.
तुम्हाला सांगणार आहे ना, तू जा थोडा पुरता बायको सांगी राहिलो.
बराबर बराबर. हा मग रे?
मग तुम्ही आता एक काम करा म्हणे, मी तुम्हाला एक काहीतरी उपयोग देतो म्हणे.
हा. बराबर बराबर.
दुकानावर माझी बायको पळत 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 गेली.
मग रे?
हरभरांदाईनी भुट्टी लिहून,
कशाची?
हरभरांदाईनी भुट्टी ते पाणी करून दिलं.
मग काय झालं तिच्याने? हा.
घ्या म्हणे त्यांनी प्रेमामध्ये. माझी बायको मला म्हणाली ते पाणी मी देखो गल्लास मा.
बराबर बराबर. हा. हा.
अव येडी म्हणताय काय, मी तुम्हाला ना म्हणे ठेवायला भुट्टी लिहून म्हणे.
बराबर. मग रे?
मग ते येडे पिल्यावर काय होणार? बापरे म्हणे तुम्ही ना म्हणे बोलाव बी नाही हालाव बी नाहीत म्हणे, अशी गट्टी बडी येई म्हणे.
बराबर. मग रे? मग रे?
अगं वेडी तुम्हाला दवाखाना लोक बिडू देवा नाही व चिडी.
हा.
मन बायको सांगितलं असा वेडापणा करू नको.
हा मग रे?
नको ना मुनी सोनी.
पुढे.
असं बोलता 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 तुम्हाला डोळ्या मला पाणी लागलं.
हा.
आपण माझ्या डोळ्यात पाणी येऊन लागलं.
नाही म्हण मग.
माझी क्यू देखल्या गेली नाही माझी राधिकीला.
बराबर. मग
अगं वेळे तू तरी रडू नको व
नको वा मुनी चिडी.
मनाय वा.
कोण मरणार कोण?
अशी मन बायको कल्पक करी माले सांगे,
तू सांगायला लवकर मग आणि हात दुखायला लागला.
तुला हात तरी निघी जाई रे, मला चिड्या ते मारू नको. खरं खरं सांगसू, उफाटा काकडा करशी तू, उफाटा वही जाशी.
सांग मग आधी. तुला उशीर का लागला?
उशीर लागला म्हणून टाइम झाला, टाइम लागला म्हणून उशीर आला. त्याला जरा भरभर येईल लागलो. सांगा मन काढा काय काढ, एका काढा का दुरी काढी का तिरी काढी?
अरे नाही लाडक्या, सांचा बारा वर्ष झाले माझ्या सैवाराला.
हा सात बारा वर्ष झाल्या तुमच्या लग्नाला.
आहे का नको?
हो
माळसा माझ्या रंगमाली नाही, मी त्या माळसाच्या रंगमाली नाही.
का रंग मारत गेले हो बाबा?
तुला माहिती नाही, तुला सांगायचा वेळ तो पुढे आहे लाडक्या.
नाही.
असा ना करता मी लाडक्या, सांचा बारा वर्षापासून माळसा माझ्या रंगमाली नाही, मी माळसाच्या रंगमाली नाही.
हा हा बर,
आज माझ्या मनाची गंगा अशी झाली.
अशी सरळ व्हायला लागून झाला पाहिजे.
अरे म्हाळसा राणीला निरोप द्यायचा आहे मला.
आ
खालच्या तालामध्ये जावा.
बॅट बॉल खेळावा.
इथं बॅट बॉलचा जमाना येता का?
मेरे साथ नहीं.
याला मारू नका.
लाकडे घ्या.
लाडक्या, दोघाच्या दोघा तुम्ही म्हाळसाच्या रंगमाली जा.
आम्ही दोघं.